दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर गारगोटी राज्य मार्गावर शेळेवाडी, तालुका राधानगरी येथील भोगावती साखर कारखाना रोडवर असणाऱ्या सिद्धी लाईट हाऊसमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी करून अंदाजे 60,000 रुपये किमतीचे साहित्य लंपास केले. ही घटना काल रात्रीच्या सुमारास घडली. ठिकपुर्ली येथील शंकर श्रीपती म्हाळुंगेकर यांचे शेळेवाडी येथे गेल्या 35 वर्षापासून सिद्धीलाईट हाऊस नावाचे इलेक्ट्रिक मोटर रिवाइंडिंग व नवीन मोटर विक्रीचे दुकान आहे. काल रात्री ते नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते. सकाळी या दुकानाच्या शेजारी असणाऱ्या हॉटेल मालकाला या दुकानाची कुलपे तोडल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी लगेच या दुकानाचे मालक शंकर म्हाळुंगेकर यांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी या दुकानाची पाहणी केली असता दुकानातील नवीन बायडिंग वायरिंग 25 किलो, रिपेरीसाठी आलेल्या जुन्या मोटारी 7 नग तसेच एक वर्षापूर्वीचा जुना स्क्रॅप 300 किलो चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. याबाबत राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी भेट दिली आहे. कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर शेळेवाडी ते तळाशी फाट्यापर्यंत मोठमोठे उद्योगधंदे सुरू असून या ठिकाणी अनेक भुरट्या चोऱ्या झाल्या आहेत. त्यामुळे राधानगरी पोलिसांनी या ठिकाणी गस्त सुरू करावी अशी मागणी व्यावसायिकांच्यातून होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.